नमस्कार मंडळी, तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आलेले आहे गार्डनमध्ये आणि ह्या गार्डनमध्ये म्हणजे यायला आमचं एक पोपटच झालं. ₹5 तिकीटनं आम्ही म्हणजे इथं गार्डनमध्ये एंट्रीला ₹5 तिकीट होतं.
हे नाही बिवंड आहे मधुरला
तर ते देऊन आम्ही आतमध्ये आलो. आम्हाला वाटलं सगळं फ्रीच असणार आहे. म्हणजे ₹5त आपल्याला किती काय मिळायला लागलं नाही आपल्याला खेळायला. तर एवढं खुश झालो आणि नंतर आतमध्ये येऊन बघितलं तर सगळ्यांना पैसे होते. ₹50 तिकीट. जे काही खेळायचं आणि ते एंट्री होतं ₹5चं फक्त गार्डनमध्ये यायसाठी. तर बघू शकता गार्डन खूप मोठी आहे आणि ह्या आमच्या घरासमोरच म्हणजे थोडंसं लांबीला नाही, माझ्या घरातनं पण दिसतं ते गार्डन खूप जवळच आहे. आणि पण आता ते बंद होतं एवढ्या दिवसापासून, तर आता सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे माहीतच नव्हतं ते ₹5 तिकीट घेतात म्हणून. तर मला आता मी आज आले म्हणून मला माहीत पडलं. अगोदर मी आलती तर तेव्हा काही तिकीट वगैरे काही नव्हतं. असंच आलेले तेव्हा ते चालू होतं काम ह्याचं गार्डनचं. आणि बघू शकता ते माणसाचं तोंड किती मोठं आणि ह्या बाई इकडं रील काढत होती. ह्यांचं चांगलं रील रील काढणं चालू होतं. बघू शकता. आणि मी आपलं थोडंसं असं शूट करत होती. तरी असं एवढं शांतपणा वाटत होता ना, खूप भारी वाटत आणि हा कसं तरी एवढं मोठ्या माणसाचा टकला दिसतोय भयानकच, बघू शकता. आणि गार्डन खूपच मोठं आहे, खूप छान आहे. तर असं एकदम रिलॅक्स वाटते म्हणजे गेल्यावर जरा शांतपणा. बघू शकता घरी आल्यानंतर मी आंबे काढले, आंबा एक सडलेला निघालेला आहे. आणि एवढं महागाचं आणून जेव्हा सडतं ना तेव्हा म्हणजे, आणि मी खरं तर सांगते या आंब्याच्यातलं खूपच सडलेले निघाले. म्हणजे जास्त 4-5 आंबे माझे सडले, खराबच निघाले. आणि काही फायदा नाही म्हणजे एवढं महागाचा आंबे आणून, म्हणजे एवढं माझे खराब निघालेत. तर मी सगळे काढून टाकले आणि थोड्याचे मी आंब्याचा रस बनवलेला आहे. त्यानंतर इथं आलेला आहे आलूचे पराठे बनवायला. बघू शकता कांदा चिरलेला आहे. बारीक कांदा चिरून घेत आहे. कारण की मुलांना आज खायचं होतं बटाट्याचं पराठा. आणि मला तर एवढं आवडत नाही संध्याकाळचं ना, ते बटाट्याच्या पराठ्यानं तो पोट भरत नाही. त्यामुळं तरी म्हटलं जाऊ द्या, आज आमचे हे नव्हते, त्यामुळं म्हटलं आम्ही मुलंच मुलं आणि मीच आहे, तर त्यामुळं करायला घेतलं. तर इथं बारीक मिरच्या कापून घेतलेत आणि कोथिंबीर आणि त्या बटाट्या उकडून घेतलं होतं, त्याचं साल काढून घ्यायला लागले. आणि साल काढून मस्त अशी मॅश करून घेतलं होतं. इथं हळद, मीठ, गरम मसाला टाकलेला आहे आणि चटणी आणि मग हे कापलेलं सगळं कांदा, मिरची ते टाकत आहे.
आणि एक कच्चा कांदा टाकल्यानं जरा चांगलं लागतं बरं का, म्हणजे कांद्यानं जरा अजून चव येते. हिरवं मिरची पण त्याच्यात असते तर जरा तिखट मस्तच लागत असते झणझणीत. आणि इथं मी तुपानं बनवायला लागले. आज तूप होतं ते थोडंसं मला डबा घासायचं होतं, त्यामुळे तूप करून गरम करून घेतलं, ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आज तुपानं जेवढं होतात तेवढं मी करून घेणार आहे. बाकीचे राहिलेलं ना तेलानं बनवणार आहे. बघू शकता असं. आणि मस्त पराठे झालेलं बरं का, चांगले झालते. चवीला म्हणजे चांगलं लागलं. असं मला पराठे आवडत नाहीत, पण हे चांगले झालते तर मी खाल्ले. कारण मी असं संध्याकाळचं मला पराठे आवडत नाहीत. कधी-कधी सकाळच्यानं खाल्लं तर ठीक आहे, पण रात्रीचं पोट भरत नाही. मला भाजी चपातीच पाहिजे. पण ह्या वेळच्या ना चांगलं लागलं आणि एवढं भूक पण नव्हती. दुपारा जरा चांगलं खाल्लेलं, त्यामुळं एवढं भूक नव्हती. तर ठीक आहे, मस्त झालं आजचं म्हणजे हे जेवण आणि बनवलं तर पराठे. आणि मला कोणतरी अशी ताई कमेंट केलेली की तुम्ही ताई चांगल्या करता बरं, व्हिडिओ चांगलं. तर म्हटलं चांगलं आहे, तुम्ही जर तुम्हाला आवडलं तर आम्हाला चांगलंच वाटते. म्हणजे आम्हाला अजून वाटतं की आम्ही अजून व्हिडिओ बनवू. म्हणजे बघणाऱ्यांना जर आवडलं तर आपल्याला म्हणजे अजून चांगलं वाटतं की हां, आमचे पण व्हिडिओ आवडायला लागलेत. त्यामुळे अजून व्हिडिओ बनवायला मन होते. तर चांगलं तुम्ही असेच कमेंट करत राहा चांगल्या चांगल्या. आणि तुम्हाला जर नवीन असं काही व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही बोलू शकता, कमेंटमध्ये सांगू शकता, मी तसं व्हिडिओ बनवीन. आणि नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि चला आजच्याला एवढंच होतं.